देशात भाजपा सरकारनं लागू केलेल्या अनेक कल्याणकारी योजनांना बीजेडी सरकारनं समर्थन दिलं नसल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गंजम इथल्या प्रचारसभेत टीका. विविध टप्प्यातल्या निवडणुकीसाठी सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांकडून प्रचाराची रणधुमाळी. उद्या मतदान होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी धर्मशाला इथं केंद्रीय विश्वविद्यालयाच्या सातव्या दीक्षांत समारंभाला केलं संबोधित. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी बी आर एस नेत्या के कविता यांचा जामीन अर्ज राऊज अव्हेन्यू न्यायालयानं फेटाळला. I P L cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांची वानखेडे मैदानावर लढत. आणि राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा चढल्यानं जनजीवन प्रभावित. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत.